सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळची सुरुवात आज छान पूजेने केली. अगोदर तर पूजा वगैरे करून घेतली आणि घरातली सगळीच कामं आटपली होती. आज सोमवार असल्यामुळे लवकर उठली होती आणि लवकर पूजा वगैरे केली आणि छान वाटत होतं पूजा वगैरे केल्यानंतर. आता फक्त स्वयंपाक बाकी होता. आणि मी सकाळी काल सांगितलंच होतं की काल ज्वारी आणि बाजरी यांनी आणली होती म्हणून. तर ज्वारी तर चांगली आहे, पण बाजरीवरच खराब होती, डस्ट वगैरे आणि थोडीशी बारीक सोंडे वगैरे आहे, म्हणून म्हटलं वाळत घालावी. म्हणून सकाळीच तिला वाळू वाळत घातली होती. आणि बाहेर बघा हलकीशी ऊन होती, आज काही जास्त ऊन नाही आहे, पण म्हटलं ठीक आहे संध्याकाळी ज्वारी साफ करून नाही का म्हणजे दळण वगैरे करून आणता येईल, कारण की आज संध्याकाळपासून भाकरी करावं असं चाललं होतं विचार. पण काय ज्वारी वाळू घातली आणि बाजरी पण आमच्याकडे एवढे कबुतराचा त्रास होता ना इकडे गॅलरीमध्ये की सगळे कबूतर येऊन पूर्ण ते पसरवून टाकतात, पूर्ण चोचीनं इकडं तिकडं फैलून टाकतात किंवा एकत्र करतात आणि खाली भरपूर सांडून टाकतात. म्हणून मी काय केलं ते म्हटलं चला जमा करूनच ठेवून द्यावी, कारण काही वाळू घालून काही फायदाच होणार नाही. आणि मोठे मोठे कबूतर आहे, छोटे छोटे नाही, कसं झाडं भरपूर आहे त्याच्यामुळे भरपूर कबूतर आहे. खर काही वाळण घातलं ना तर कबुतराचाच खूप त्रास होतो. आणि म्हणूनच मग ज्वारी वगैरे नाही का सगळं पिशवीत भरून घेत होती. आणि हलकं आभाळही आलं होतं, जास्त नव्हतं आलं, पण वाटत होतं थोडंसं आज आभाळ आल्यासारखं. आणि चांगलं होईल पाऊस वगैरे आला तर, कारण भरपूर ऊन आहे इकडे. आणि तुम्ही बघू शकता बघा पूर्ण ज्वारी माझी सांडून टाकली आहे. आता ज्वारी तर उचलता येईल, पण बाजरी बघा खूपच बारीक बारीक आहे, त्याच्यामुळे उचलायला थोडंसं अडचणच होईल. म्हणून सगळं ते भरून ठेवलं आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवून घेतला. माझा तर उपवास होता, मग यांच्यासाठी थोडीशी खिचडी आणि टमाटर चटणी बनवली होती आणि चपात्या वगैरे बनवून घेतल्या. दुपारी सांग दोघांचे दोघांना जेवायला वगैरे दिलं आणि दोघंही माझा मुलगा आणि माझे मिस्टर आराम करत होते. मला काही मी झोपायची झोपत नव्हती मी, तर बघा मी हे टी व्ही बघत होती, तर मला सहज म्हटलं चला हा व्हिडिओ कॅप्चर करावा. लक्ष्मीकांत बर्डेचे एवढे पिक्चर आहे, पण जुने पिक्चर आपण कितीही बघितले तरी बघावंच वाटतं. काही काही मुमेंट खरंच खूप छान आहे आणि मी तेच बघत होती. आणि धडाकेबाज तो पिक्चर होता. आणि बघा असं आभाळ आलेलं होतं, म्हणून म्हटलं चला कपडे वगैरे घेऊन यावे. आणि खरंच खूप छान वाटत होतं. एवढं ऊन पडलं इकडे, एवढे दिवस काही दिवस भरपूर ऊन होतं, त्याच्यामुळे आता थंड थंड वातावरण होतं आणि छान वाटत होतं. म्हणून मी कपडे वगैरे आणायला गेली वरती, कपडे काढून आणले. म्हटलं पावसाच्या अगोदर ओले होण्यापेक्षा घेऊन यावेत आणि तेच चालू होतं. कपडे वगैरे खाली घेऊन आली मग. आणि मग त्यानंतर मला ज्वारी साफ करायची होती, निसून घ्यायची, निवडून घ्यायची होती. ज्वारीमध्ये जास्त काही नव्हतं, म्हणून आजपासून ठरवलं की संध्याकाळच्या भाकरी बनवायच्या. बघूया आता यांना जर वेळ मिळाल तर संध्याकाळी आणेल आणेल ते चक्कीवरून दळण, कारण की बरंच लांब आहे, जास्त काही ज्वारी नाही, दोन का तीनच किलो आणली यांनी, तर आम्हाला तिघांना ठीक आहे. माझा मुलगा तर काही खाणार नाही. आणि संध्याकाळचं थोडंसं हलकंच जेवण नाही का, ज्वारी म्हणजे भाकर कसं पचायला हलकी जाते, म्हणून मी यांच्या खूप दिवस झाले मागं लागली होती की ज्वारी आणा आणा म्हणून, पण त्यांना काल रविवार संडे असल्यामुळे थोडासा वेळ भेटला आणि घेऊन आले. आणि म्हटलं असं निवडून ठेवून द्यावी, जर वेळ भेटला तर मग संध्याकाळचं घेऊन येईल म्हटलं होते, काही दळण घेऊन येईल आणि बाजरी नंतरच आणेल म्हटलं, कारण की एवढं काही लागणार नाही आणि पीठ आणून ठेवलं तर मग खराब होऊन जातं ते. आणि म्हटलं पहिले ज्वारी घेऊन येऊ, ज्वारीचं पीठ संपलं की मग बाजरीचं होऊन जाईल. आणि त्याचप्रमाणे बघा मग ज्वारी वगैरे सगळं निवडून घेतली आणि सायंकाळची मग आपले दिवेबत्ती कामं वगैरे दिवाबत्ती वगैरे सगळं केली आणि स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. संध्याकाळच्या जेवणामध्ये डाळ भाजी पोळ्या आणि भात असंच बनवायचं होतं. तर मग असा होता पूर्ण आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओला काही असेल कमेंट तुमच्या कमेंट करा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.